Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
धाराशिव जिल्ह्याच्या नव्याने नियुक्त झालेल्या पोलीस अधीक्षक रितु खोकर यांनी शनिवार 24 मे रोजी सकाळी श्री तुळजाभवानी मंदिरात सहकुटुंब देवीचे दर्शन घेतले. धाराशिवच्या पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्तीनंतर पहिल्यांदाच त्यांनी तुळजापूर मंदिरास भेट दिली. यापूर्वी रितु खोकर सांगली येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होत्या. त्यांनी धाराशिव जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. दर्शनावेळी तहसीलदार तथा मंदिर व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांनी त्यांचे स्वागत केले. दर्शनानंतर मंदिर संस्थानच्या वतीने त्यांना श्री तुळजाभवानी मातेची प्रतिमा, कवड्यांची माळ व महावस्त्र प्रदान करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख, पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन चौधरी, मंदिर संस्थानचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, प्रशांत जाधव, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश परडे, मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. बोल भवानी माता की जय.